तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे दत्त गुरूंचे बारा चमत्कार, प्रत्येक भक्ताने नक्की ऐकायलाच हवेत. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. दत्तगुरूंचे खरे चमत्कार ऐकून अंगावर काटा येईल. दत्तगुरूंची पहिली अद्भुत शक्ती म्हणजे भक्तांच्या मनाशी थेट संवाद साधणे. जेव्हा भक्त श्रद्धेने ध्यान करतो तेव्हा गुरु त्याच्या हृदयात प्रकट होतात. जप किंवा अभंग करताना अचानक गुरूंची उपस्थिती जाणवते. ही अनुभूती अत्यंत खास आहे. मूर्ती न दिसणं तरी भक्त अंतर्मनात दत्तगुरूंची छाया अनुभवतो. ही शक्ती फक्त भक्तीने अनुभवता येते. जगातील सर्वात महान चमत्कार म्हणजे गुरूंची अप्रत्यक्ष कृपा, जी एका साध्या हृदयाच्या धडधडीतून जाणवते. श्रद्धा दृढ होते आणि मन आनंदाने भरते. दुसरा चमत्कार म्हणजे दत्तगुरूंची संकटमोचक शक्ती. भक्त अडचणीत अडकला की गुरु त्याला मार्ग दाखवतात. अनेक भक्त सांगतात की अडथळा आला तरी गुरूंच्या कृपेने मार्ग मोकळा झाला. ही कृपा अद्भुत आणि अदृश्य आहे. भक्त फक्त हृदयाने अनुभवतो. संकटात ही गुरुची उपस्थिती भक्ताला शांती आणि सामर्थ्य देते. गुरु प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात तात्काळ प्रकट होतात. जसे अंधाऱ्या अरण्यात प्रकाश झळकतो. भक्ताला वाटते की संकटातही गुरु मार्गदर्शन करत आहेत आणि जीवनात विश्वास अधिक घट्ट होतो. तिसरा चमत्कार म्हणजे दत्तगुरूंचे आशीर्वाद. भक्त पावलांचा ठसा, फोटो किंवा जप करताना अचानक जीवनात सुख आणि समृद्धी येते. जेव्हा शक्यतेचा मार्ग दिसत नाही, गुरूंचा आशीर्वाद उलगडतो. भक्त श्रद्धेने स्तुती करतो. नवे मार्ग, संधी आणि मित्र मिळतात. ही कृपा जीवनातील अडचणी सहज दूर करते. दत्तगुरूंचा स्पर्श हृदयावर इतका गहन असतो की प्रत्येक क्षण भक्ताला दैवी अनुभव वाटतो. आशीर्वादाने जीवन बदलते, मन शांत होते आणि भक्ती दृढ होते. चौथा चमत्कार म्हणजे दत्तगुरूंची रोगनिवारक शक्ती. भक्त गंभीर आजाराने त्रस्त असला तरी जप, अभंग आणि स्मरणाने आरोग्य अनुभवतो. हे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी उपयोगी ठरते. भक्त प्रामाणिक श्रद्धेने मंत्राचा जप करतो. शरीरात ऊर्जा वाढते, मन स्थिर होते. गुरूंच्या कृपेने शरीर, मन आणि आत्मा यांचे संतुलन साधले जाते. भक्त अनुभवतो की जीवनातील अडचणी फक्त मार्गदर्शनासाठी आहेत.
या चमत्कारामुळे भक्त दत्तगुरूंमध्ये विश्वास ठेवतो. गुरूंचा प्रभाव इतका गहन असतो की प्रत्येक क्षण भक्ताला सुरक्षा आणि आनंद मिळतो. पाचवा चमत्कार म्हणजे दत्तगुरूंचे मार्गदर्शन. भक्त अंधारात अडकला की गुरु स्वप्नात किंवा विचारात मार्ग दाखवतात. जीवनातील गोंधळातून प्रकाशाची रेष निघते. मार्ग फक्त भक्ताला दिसतो, इतरांसाठी अदृश्य राहतो. गुरूंचे मार्गदर्शन नेहमी स्पष्ट, सुरक्षित आणि प्रेमळ असते. भक्त या मार्गाने चालतो आणि जीवनात शांती व यश अनुभवतो. हा चमत्कार भक्ताला आश्चर्यकारक वाटतो. श्रद्धा दृढ होते आणि गुरूंच्या अस्तित्वाची अनुभूती प्रत्येक क्षण जाणवते. सहावा चमत्कार म्हणजे भक्तांचं भय दूर करण्याची शक्ती. भक्त रात्री एकटे असताना किंवा अज्ञात अडचणीमध्ये घाबरतो. जप किंवा अभंग केल्यास अंधारातील भीती निघून जाते. गुरूंची उपस्थिती हृदयात इतकी मजबूत असते की भक्त शांती आणि आत्मविश्वास अनुभवतो. भय, तणाव आणि चिंता दूर होतात. ही शक्ती जीवनात सामान्य अनुभवता येते. गुरूंचे प्रेम इतके गहन आहे की भक्ताला प्रत्येक वेळेस सुरक्षित आणि सुखी वाटते. हा चमत्कार भक्तांच्या जीवनातील भीतीवर मात करण्यास मार्गदर्शन करतो. सातवा चमत्कार म्हणजे दत्तगुरू भक्तांना ज्ञान देतात. भक्त ध्यान, जप किंवा अभंग करताना जीवनाचे गूढ, कर्म आणि अध्यात्म यांची समज मिळते. गुरु स्वतः बोलत आहेत असे वाटते. ज्ञान हृदयाला भिडते, मनाला मार्गदर्शन करते. भक्त निर्णय सोपे घेतो आणि जीवनातील गोंधळ कमी होतो. गुरूंच्या कृपेने भक्तीची अंतरात्मा जागृत होते. जीवन स्थिर आणि समृद्ध होते. हा चमत्कार हृदयाला स्पर्श करतो, भक्ती दृढ करतो. प्रत्येक अनुभव भक्ताला जाणवते की गुरूंचा प्रभाव आयुष्यात सर्वत्र आहे. आठवा चमत्कार म्हणजे गुरु भक्तांना अचूक वेळेत प्रेरणा देतात. भक्त जप किंवा अभंग करताना अचानक मार्ग सापडतो. हा मार्ग आकस्मिक नसतो. गुरूंचे मार्गदर्शन नेहमी योग्य, प्रेमळ आणि हृदयाला सुटसुटीत वाटते. भक्ताचा आत्मविश्वास वाढतो, जीवनातील गोंधळ कमी होतो, निर्णय स्पष्ट होतात आणि भक्त अधिक स्थिर होतो. गुरूंच्या कृपेने भक्त अनुभवतो की प्रत्येक संकट फक्त मार्गदर्शनासाठी आहे. आयुष्यात गुरूंची उपस्थिती प्रत्येक क्षण जाणवते. हा चमत्कार भक्ताला आत्मिक आनंद आणि जीवनात सातत्य अनुभवायला लावतो. नववा चमत्कार म्हणजे दत्तगुरू भक्तांना आश्चर्यकारक संधी देतात.
अचानक नोकरी, व्यवसाय, शिक्षण किंवा मित्र मिळतात. गुरूंचा आशीर्वाद अडथळ्यांना संधीमध्ये बदलतो. भक्त अनुभवतो की संकटांच्या मागे गुरूंचा संदेश आहे. ही कृपा अदृश्य असली तरी परिणाम स्पष्ट दिसतात. भक्तीची जीवनशैली सुधारते, चिंता कमी होतात आणि आत्मविश्वास वाढतो. गुरूंचा आशीर्वाद प्रत्येक क्षण अनुभवायला मिळतो. भक्त जीवनात नवीन संधी आणि मार्ग जाणवतो. ही शक्ती भक्ताला जीवनात सकारात्मकता आणि स्थिरता देते. दहावा चमत्कार म्हणजे दत्तगुरू भक्तांचा संशय दूर करतात. भक्त अज्ञात कारणाने भ्रमित होतो किंवा निर्णय घेण्यात अडकतो. गुरूंचे स्मरण केल्यास मन स्थिर होते, स्पष्टता येते. अभंग किंवा मंत्राचा जप केल्यास भूतकाळातील त्रास मिटतो आणि भविष्य स्पष्ट होते. गुरूंचा प्रभाव विचार स्वच्छ करतो. भक्ताला विश्वास, धैर्य आणि आशा प्राप्त होते. गुरूंचा स्पर्श जीवनात निर्णय घेण्यास मार्गदर्शन करतो. हा चमत्कार भक्ताच्या मनाला शांती देतो आणि श्रद्धा दृढ करतो. अकरावा चमत्कार म्हणजे दत्तगुरू भक्तांच्या कुटुंबावर प्रेमळ प्रभाव टाकतात. संघर्ष, मतभेद किंवा आर्थिक अडचणी असताना गुरूंच्या स्मरणाने वातावरण शांत होते. प्रत्येक सदस्यावर गुरूंचा प्रेमळ प्रभाव पडतो. संघर्ष कमी होतो, कुटुंबात नाते घट्ट होते. भक्त अनुभवतो की गुरु फक्त स्वतःच नाही तर कुटुंबालाही सुरक्षित ठेवतात. हा प्रभाव प्रत्येक सदस्याच्या हृदयात जाणवतो. गुरूंची उपस्थिती संपूर्ण कुटुंबात सुख आणि शांती निर्माण करते. हा चमत्कार भक्ताला कुटुंबासह स्थिरता अनुभवायला लावतो. बारावा चमत्कार म्हणजे दत्तगुरू भक्तांना नैतिक उन्नती देतात. जप, अभंग किंवा स्मरण केल्यास विचार, वर्तन आणि वाणी बदलतात. नैतिक मूल्य वाढतात, अहंकार कमी होतो आणि मन कोमल होते. गुरूंच्या कृपेने भक्त प्रत्येक निर्णयात न्याय, प्रेम आणि सहानुभूती अनुभवतो. जीवनात संतुलन येते. भक्ताला जाणवते की गुरूंचा प्रभाव हृदयात खोलवर पोहोचतो. प्रत्येक कृतीत गुरूंचा स्पर्श अनुभवता येतो. जीवन अधिक शांत, समाधानकारक आणि स्थिर होते. भक्ती दृढ होते, मन आनंदाने भरते.
तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा.
सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.